बातमी सांगलीमधून येते. महात्मा गांधी पोलीस ठाण्यामधून एक महत्त्वाची बातमी, ब्रेकिंग. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांची महत्त्वाची कारवाई. हायवेवरील जबरी चोरी करणारा चोरटा पोलिसांनी जेरबंद केलेला आहे. सुमित शत्रुघ्न काळे, वय एकोणीस वर्ष, राहणार माजी सैनिक, पारधी वस्ती मिरज व जितू चव्हाण, सध्या राहणार पारधी वस्ती मिरज, जितू चव्हाण याचा मित्र असे आरोपी विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांच्याकडून चोरीतील एकोणचाळीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि ही कारवाई माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती रितू खोखर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या सूचनेनुसार माननीय श्री प्रणील गिड्डा सो उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झालेली आहे.